जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? काय म्हणते? जय भीम जय पा. आमच्या अध्यक्षबाई जय भीम करतात की नाही? किती वय काय आमच्या अध्यक्षबाईले सांगा बरं. पा किती मस्त पा किती झाडं झुड किती चांगलं, म्हणजे हे हिरवगार रान आहे. पा कसं हिरवं आहे पा. काय नाही बा, आज आलो फिरायला, फिरायला आलो.
पंधरा दिवस झाले आपल्या भेटीला.
काय करता, पाऊस चालू आहे तर हे नाही योगा नाही काही नाही काही नाही. हो जय भीम. काय कुत्र्यान गित्रे वागवत आहे बाय, काय लोक कायले पाहतात कुत्रे?
पाहिजे ना कुत्रे. हा कुत्रे पाहिजे ना.
आ किती हो किती तुमच्या घरी इस्टेट आहे, घेऊन जातात लोक. आणि चांगलं तर वागवा गुबू गुबू, हे काय असं बळकन चळकं वागू राहिले?
आता काय ते
हे लय पाजी आहे बापा.
करीन ना गुबू गुबू आता करीन ना त्याला गुबू गुबू.
हा पण पण ते लय पाजी आहे बापा हे जात.
नाही हे नाही आहे ते, ते रॉड व्हीलर असते.
हो ना साहेब. कोणतं आहे मग ते? हे कोणतं आहे?
हे जर्मन आहे,
जर्मन पाहू दे मला, दाखवा बरं याच्यात दाखवतो सगळे लोक. जर्मन कुत्रं पाहिलं का तुमचं? हे पा माझ्या कोणतं आहे हो?
जर्मन शेपर्ड आहे ना
हो का? मामाजी मामाजी कुकड्या बरं चांगले आहेत ना?
ते, रॉड व्हीलर असते. तिकडेच आहे. हो
आता चांगलंच म्हणा लागते नाही.
हम्म. चांगलंच
पण आता बाई लय लवकर गेल्या राजा,
काय कोणाच्या हातचं आहे.
असं विचारही नव्हता केला की इतक्या लवकर जातील म्हणून.
हा
मला त्या नागपूरले होते तर ते धक्का बसला की म्हटलं असं व्हायला नव्हतं पाहिजे. ते अंताच्यानं टेन्शन म्हणजे त्यानं त्याच्या तब्येतची काळजी नाही घेतली.
रडलीच नाही ना तीन दिवस ते, तीन दिवस रडलीच नाही ना ते.
हां त्याच्यामुळे हे अति दाटल्या गेलं.
हा छातातल्या छातात दाटल्या गेले.
ते अवसान फाटल्यासारखं होते म्हणतात, तसं झालं असेल ना मग.
रडायचा प्रयत्न केला तिनं जेव्हा अटॅक आला तिले, पण तिला ते रडताच नाही आला.
हां त्याच्यामुळे ते नस ब्लॉक झाली आहे ना.
हम्म. आणि ते शुगरही होतं ना आई,
आणि शुगर वाढलं टेन्शननं, टेन्शननं शुगर वाढलं.
शुगर वाढली. तिलाच वाटलं आपण रडपड करा ना इकडे काही हो, यायले अटॅक आला आणि तिकडे नागपूरले.
हो ते मामाजीच्यानंच केलं त्यानं तसं. ते मामाजीचं त्या मामाजीले पाहू स्वतःचा जीव गमावला.
हम्म. रडली असती, मन मोकळं राहिलं असतं, एवढं होऊ ना.
पण मग आपण म्हणतो पण जेवढं नशीब असलं तेवढंच टिकते माणूस, आहे की नाही?
हो ना. हम्म.
नशिबाच्या पुढे तुमच्याजवळ लाख पैसा असेल पण नशीब. आता ते प्रिया मराठे तिच्याजवळ का पैसा नव्हता?
आता हे काय आम्हाला भारी चाललं ना आता. हा
ते तर आपल्यापेक्षा करोडपती आहे. पंधरा करोडची तिनं इस्टेट कमावून ठेवली आणि तिच्याजवळ पैसा नसेल का? मग आपण कोण्या गलीत खसखस आहे की नाही?
हो ना, पण ते आता कसं आपल्याला असं वाटते आपण एवढ्या वर्ष लांब राहिलो, आता जवळ आलो. ज्या माऊलीच्या हिशोबानं आपण जवळ आलो, तिनंच साथ सोडला ना आपला.
पण आता तुमचं नशीब.
हो
पण बा कोणासाठी काही असतो, तुमच्यासाठी घरातल्यासाठी तर असतेच, पण आम्हाले आमची सासू लय लय म्हणजे लय प्रिय होती, लय. मन खोटं नाही सांगत. इतक्या दिवस झुरली मी त्या बुढीले माय मनातल्या मनात.
नातेबाई इतक्या लवकर कशा काय गेल्या हो तुम्ही? लय झुरली मी लय दिवस नाजूनी असं त्याचं बसणं असं आमच्या जोडायले की असं बसून अन काय करू राहिले रे अन तुम्ही असे सारे लय.
कोणी भेटलं गोष्टी सांगे त्यांची.
हो गोष्टी नाही, आम्ही म्हणजे तुमचे भाऊ म्हटलं बुढीले सख्खी मावशी समजत जा, लय बोलत जात तुमचे भाऊ बुढीले, पण बुढीनं काहीच नाही म्हणा.
हा.
आमच्या संजोगच्या लग्नात पूर्ण कॅसेट आहे बुढीची, पूर्ण कॅसेटमध्ये आहे.
हा.
असं होतं.
हे राहते.
आता काय आपलं नशीब आहे की नाही, नशिबाच्या पुढे कुठे नाही जायला लागत, पण आठवण आली की मन हे होते. चला येतो आम्ही. हां या घ्या तब्येतची काळजी, जास्त टेन्शन नका घेत जाऊ.
हा. हो.
हो
आता इकडे हिंगण्यालाच राहणार ना मग.
हो का, इकडे घेतलं घर तुम्ही?
हा. हो. हे सोडलं इकडे.
बरं, बाबा इकडे असतात, एकच पोरगी आहे.
बाबा एकच पोरगा.
ते आमच्या एक सासूबाई होत्या का बाई, मस्त होती बुढी.
हो हो, कोणाच संग बोललो.
हो कोणाही संग बोलत जा. त्याचा पोरगा होता पोलीसवाला, लय आमचा घरोबा म्हणजे तसंही ते बाई खूप चांगली होती. नवराही पोलीसवाला होता, पोरगा लागला. पोरगा म्हणते की बा आता एवढं चांगलं झालं आणि माई आई सोडून गेली म्हणे, म्हणून बसले गोष्टी करत. राहिला आमचा व्हिडिओ करायचा असं झालं म्हणते. काय करतात, ठीक आहे, जय भीम. जातो बापा घरी आता, चहा पाणी काही भेटते तर पाहतो. चहा पाण्याचं काय खरंच ते आमचं पोलिसीन बाईले भेटते बापा लवकर चहा, आहे की नाही?
आता भेटला.
नसला तर करा हातानं प्या, आम्हाला करून प्या नाही लागत, पण लेकरं बाबा शाळेची तयारी, मग चहा, त्याच्यात आमच्या माणसाचे झाड झूळ पाणी टाकू then, असं करू then, तेच चालते. तो आपल्याला काही नाही म्हणत बापा कोणी, सगळं चांगलं आहे आपल्या घरचं, काय खोटं बोला. सुनही चांगली आहे, पोरगही चांगलं आहे, आपल्याला काही टेन्शन नाही एवढं. तुमच्या आशीर्वादानं सगळंच आहे आपल्या घरी, सगळं चांगलं आहे. ठीक आहे, जातो बा घरी, चहा पाणी करतो. जय भीम.